नमस्कार माय फॅमिली. तर महाग घरांमुळे सोडतीपूर्वीच माघार, अनेक अर्जदारांनी सिडकोला ई-मेलद्वारे माहिती दिली आहे. तर घरे महाग असल्यामुळे सोडतीपूर्वीच माघार घेण्यात आलेली आहे. काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडको महामंडळाने चार महिन्यांपूर्वी सव्वीस हजार घरांच्या सोडत प्रक्रियेला सुरुवात केली, मात्र अजूनही सोडत प्रक्रिया पूर्ण झाली नाही. सिडकोच्या घरांच्या किमती महाग असल्याने अनेक अर्जदारांनी सिडकोची सोडत जाहीर होण्यापूर्वीच सिडकोला ई-मेलद्वारे ते माघार घेत असल्याचे कळविले आहे. याविषयी सिडकोच्या जनसंपर्क विभाग आणि काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडे संपर्क साधला, मात्र अधिकारी वर्गाने प्रतिसाद दिला नाही. सोडतीला वारंवार मुदतवाढ देऊन अखेर सिडकोने बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी सोडत प्रक्रिया होणार असल्याचे जाहीर केल्याने एकवीस हजार अर्जदारांचे लक्ष हे आता उद्याच्या सोडतीकडे लागले आहे. सिडकोने बारा ऑक्टोबरला माझे पसंतीचे माझे घर या सव्वीस हजार घरांच्या सोडत प्रक्रियेला सुरुवात केली. यावेळी पहिल्यांदाच सिडको मंडळाने घर विक्रीसाठी सातशे कोटी रुपये देऊन कंत्राटदार नेमला आहे. या कंत्राटदाराला घर विक्रीपूर्वी आणि निवडणूक काळापूर्वीच एकशे चार कोटी सिडकोने दिले. या कंत्राटदाराने सिडकोची सव्वीस हजार घरांच्या विक्रीसाठी विशेष प्रयत्न करणे गरजेचे होते, मात्र तसे होताना दिसले नाही. सिडकोने घर विक्रीसाठी नवीन कंत्राटदार नेमला, त्याचसोबत या सोडतीमध्ये अटी शर्तीमध्ये सुद्धा बदल केला. अर्जदारांना घरांच्या किमती उशिराने कळवल्या, तसेच किमती जाहीर करण्यापूर्वीच अर्जदारांकडून त्यांची कागदपत्रे जमा करून घेतली. यामध्ये अर्जदारांची संपूर्ण माहिती तसेच अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र व इतर पुरावे अशा कागदपत्रांचा समावेश होता. ही कागदपत्रे जमा करताना अनेकांना हजारोंची पदरमोड आणि वेळ घालवावा लागला, त्यामुळे या सोडतीला सुरुवातीलाच प्रतिसाद कमी मिळाला. सव्वीस हजार घरांसाठी सोडत प्रक्रियेमध्ये एक लाख साठ हजार अर्जदारांची नावनोंदणी केली. अर्ज नोंदणीसाठी अडीचशे रुपये अर्जदारांना भरायचे होते, मात्र सिडकोने घरांच्या किमती जाहीर केल्यावर एक लाख साठ हजारपैकी एक लाख अर्जदारांनी अर्ज शुल्क न भरता पहिल्यांदा सोडत प्रक्रियेतून माघार घेतली आणि उर्वरित साठ हजार अर्जदारांनी अडीचशे रुपये सिडकोकडे जमा केले. तळोजातील घरांची किंमत पंचवीस लाख तर खारघरचे घर एक कोटी सात लाख आणि वाशी येथील घर एकोणऐंशी लाख रुपयांना असल्याने अर्जदारांचा हिरमोड झाला आणि त्यामुळे साठ हजारपैकी अडतीस हजार सहाशे पन्नास जणांनी पुन्हा सोडत प्रक्रियेमधून माघार घेण्याचे पाऊल उचलले. अनामत न भरता या प्रक्रियेतून हे अर्जदार बाहेर पडले.
त्यामुळे शेवटच्या टप्प्यात एकवीस हजार तीनशे पन्नास अर्जदार या सोडत प्रक्रियेमध्ये उरले. मात्र पंधरा फेब्रुवारीला होणाऱ्या सोडतीचा मुहूर्त पुढे ढकलल्याने पुन्हा अर्जदारांनी सिडकोच्या कारभाराविषयी संताप व्यक्त केला. या दरम्यान अनामत रक्कम भरलेल्या अनेक अर्जदारांनी सिडको मंडळाकडे लेखी ईमेलवरून संपर्क साधून या सोडत प्रक्रियेतून माघार घेतली. आतापर्यंत किती अर्जदारांनी माघार घेतली याविषयी सिडकोच्या जनसंपर्क विभागाकडे तसेच पणन विभागाकडे संपर्क साधला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. सिडको महामंडळाने ना नफा ना तोटा या तत्वावर चांगल्या बांधकाम दराची घरे बांधली आहेत. कोणतेही छुपे दर यामध्ये अर्जदाराकडून घेतले नाहीत. इमारतीच्या महागृहनिर्माणातील परिसर प्रशस्त आहे, त्यामध्ये सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळेच एकवीस हजार चारशे अर्जदारांनी माझे पसंतीचे माझे घर या योजनेला पसंती दर्शवून सिडकोच्या सोडतीला पोचपावती दिली आहे. या घरांचे बाजारभावापेक्षा कमी दर असल्याने त्याला महाग घरे म्हणता येणार नाही, असे म्हणणे आहे विजय सिंघल, व्यवस्थापकीय संचालक, सिडको मंडळ यांचे. तर महाग घरांमुळे सोडतीपूर्वीच माघार घेण्यात आलेली आहे ईमेलद्वारे. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.